नमस्कार, lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार, इथे कलाला लक्षात येतं की अद्वैत त्याच्या आईसोबत बोलत नाही. मग सरोजला आणि अद्वैतला एक समोरासमोर उभं करून त्यांना आता दोघांना एकमेकांशी बोलायला इथे कला भाग पाडते. अद्वैतला छान प्रकारे ती समजून सांगते, आईवर रागवायचं नाही, रुसवायचं नाही, तिच्याशी गोड वागायचं, हे सगळं काही आता अद्वैत मान्य करतो आणि आईची आणि मुलाची भेट ती घालून टाकते. सगळ्यांना खरंच खूप आनंद होतो. आबांनी श्रापमुक्तीसाठी इथे अन्नदान केलेलं असतं, त्या विषयावरती आबा बोलत असतात. श्रापाचा विषय हा कलाच्या कानावर पडतो. कलाला अगोदर कळलंच नाही. मग ते आता सगळ्यांना विचारते, तुम्ही सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवत आहात. मग सगळ्यांसमोर आता अद्वैत टाळाटाळ करत असतो सांगायला. त्यावेळेला आबा इथे आता निर्णय घेऊन टाकतात की अद्वैतला ते बोलतात, आपल्याला इथे श्रापातनं मुक्त करण्यासाठी कला खरंच खूप महत्त्वाची ठरणार, कलाची मदत आपल्याला घ्यावाच लागणार, त्याच्यासाठी तू कलाला सगळं सत्य सांगून टाक असं म्हणत इथे अद्वैत सांगू लागतो की खरं कारण असं आहे की ह्या घराण्याला एक श्राप आहे. त्या श्रापामध्ये असं दिलं आहे की या घरात कधीच नवरा बायकोची जोडी टिकणार नाही, संसार हा कधी सुखाचा होणार नाही. आणि हा श्राप आबांना लागल्यामुळे ह्या घराण्यात आजपर्यंत जितक्या जोड्या आहेत तितक्या जोड्यांची परिस्थिती ह्या घरात काय आहे तुला माहितीच आहे. हे ऐकल्यानंतर इथे कलाला खरंच खूप मोठा शॉक बसतो आणि खरंच ह्याच कारणाने जर आपलाही संसार मोडला तर आत्ता कुठे आपण चांगली घडी बसवत होतो अद्वैतसोबत लग्नानंतरची, आणि ती घडी पुन्हा एकदा विस्कळती की काय, म्हणून हा एवढा मोठा शॉक इथे कलाला बसतो. कलाच्या हातापायातला प्राणच निघून जातो. आबा मात्र आता कलाला इथे समजवतात, इथे तू मला श्रापातनं वाचव, ह्या श्रापातनं तूच आम्हाला या घराला मुक्त करू शकतेस, तुझीच एक आशा आम्हाला इथे वाटत आहे. एवढा मोठा शॉक तिला बसतो आणि ती त्यानंतर चक्कर येऊन खाली कोसळते. अद्वैत तिला सावरण्याचा प्रयत्न करतो आणि तिला उचलून मग तो त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. सगळेजण घाबरतात. थोड्या वेळाने ती जेव्हा शुद्धीवर येते शांतपणे आता ती इथे अद्वैतशी बोलते, इतके दिवस माझ्यापासून हा श्राप का लपवून ठेवला? अद्वैत तिला सांगतो की मलाच आता कुठे ह्या श्रापाची गोष्ट कळली, तू आजारी असताना तुला सांगायची नाही म्हणून मी खूप घाबरलेलो होतो, तू माझ्यापासून दूर जाते की काय, मी तुझ्याशिवाय कसं जगणार, मला तू माझ्या आयुष्यात हवी आहे, मला तुझ्यासोबत सुखाचा संसार करायचा आहे आणि हा श्राप ऐकल्यानंतर तू जर खरंच मला कायमची सोडून गेलीस तर ह्या गोष्टीने मी कोलमडून गेलो ग, असं म्हणत इमोशनल झालेला अद्वैत तिच्यासमोर रडतो आणि कला त्याला विश्वास देते की मी तुला कधीच सोडून जाणार नाही, तुझ्याशिवाय मी काय कधीच राहू शकणार नाही आणि मी ह्या श्रापालाही माझ्या आणि तुझ्यामध्ये येऊ देणार नाही असं म्हणत त्यालाही ती प्रेमाची कबूल देते आणि घट्ट मिठी मारत ते दोघंजण एकमेकांना प्रेमाची कबूल देतात. इतका सुंदरसा आता यांचा संसार सुरू होणार, पण श्रापाला आता हे दोघं मिळून कसे तोंड देणार, सामोरे जाणार, हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.